नमस्कार, Nisha's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे एक खास असा दिवस. आज आपल्या सर्वांच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर सर्वच खूप खुश आणि खूप आनंदात आहे. तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाची एक खास अशी रेसिपी. तर ती रेसिपी आहे एकवीस भाज्यांची आणि ती माझी पण खूप खास आहे आणि खूप आवडते मला ती भाजी. आणि ह्या दिवसामध्ये ना कमीत कमी दहा दिवसांमध्ये ही पाच वेळेस तरी मी करून खात असती. खूपच टेस्टी लागते, खूप आवडती रेसिपी आहे माझी. तर चला तर आपण आता ही बनवायला आपण सुरुवात करूया. बाप्पाची आवडती भाजी बनवायला आपण आता सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी ही मिक्स भाजी एकवीस भाज्या आहे या सर्वात पहिल्या या महत्त्वाच्या आहे. त्याच्यात काय केलंय माहिती का, जो भाजीवाले असतात ना ते इतकी कंजूसी करतात ना, जे भाज्या स्वस्त असतात ना त्या खूप भरभरून देतात. त्यासाठी मी काय केलं माहिती का, माझ्याकडे पहिलं डांगर होतं घरी, कोबी होता, अजून अजून काय होतं, बीट होतं, काकडी होती आणि कारले पण होते माझ्याकडे, गाजर होतं आणि अजून आपल्या त्या घेवड्याच्या शेंगा असतात ना त्या पण होत्या माझ्याकडे. तर मग मी काय केलं आहे, त्या न घेता जी जी भाजी माझ्याकडे नव्हती ना तेवढीच घेतली, म्हणजे ती क्वांटिटीमध्ये जास्त आली. आणि घरी आल्यानंतर मी काय केलं आहे, याच्यामध्ये जेवढ्या पण माझ्याकडे भाज्या होत्या ना त्या सर्व कट करून घेतलेल्या आहे. आणि मेथीची भाजी तेवढी महाग झालेली आहे ना, तर ती महाग झाल्यामुळे ते दोन ते तीनच पानं त्यांनी मेथीची भाजी, ती पण बघा. तर पण आता नैवेद्याला आपल्याला हे नै नैवेद्यासाठी लागत असते, तर नाईलाजाने घ्यावेच लागती. भरपूर ठिकाणी शोधली मी, तर अशाच भाज्या सर्वीकडे भेटत होत्या. तर एका ठिकाणी व्यवस्थित भेटली, म्हणून मग मी ही व्यवस्थित स्वच्छ अशी घरी आणून निवडून व्यवस्थित बारीक अशी कट करून घेतली आहे. आणि हे तीन ते चार पाण्यांनी धुवून पण घेतलेली मी. तर ही सर्वात पहिली आता ही आपली सा साधारणतः अर्धा किलो असेल ही भाजी आपली, कारण मी बाजारातनं पाव किलो आणलेली होती आणि बाकी घरी आल्यानंतर हे सर्व भाज्या घालून घेतल्या त्याच्यामध्ये. तर ही आता अर्धा किलो अंदाजे. आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला हे ला आपले हे सफेद तीळ असतात ना, ते सफेद तीळ आहे आणि हे आपले जिरे आहे हे बघा, आणि लसण आहे, तर लसण आपण याच्यामध्ये जास्त यूज करणार आहोत. आणि हा कढीपत्ता आहे तर तो बारीक चिरून घेतला आहे मी. आणि हे हिरवे मिरच्या आहेत दहा ते बारा, तिखट आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार आणि तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकतात. आणि ही कोथिंबीर आहे बारीक कट करून घेतलेली गावठी कोथिंबीर आहे. आणि ही आपली हळद आणि आपली आपली ही मोहरी आहे, हे बघा गावठी मोहरी आहे ही. आणि हा हिंग आहे, हा हिंग कोणता आहे की जो आपल्या त्या वड्या भेटतात ना सफेदवाल्या, तर त्या मी आणून त्या बारीक कुटून आणि त्याची पावडर करून घेतलेली आहे. तर हा खूप स्ट्रॉंग असतो आणि वास पण एकदा एकदम खूप येतो. आणि हे आपलं हे सेंदा नमक आहे. तर आपल्याला हे एवढं सा लागणारं साहित्य आहे त्यासाठी. आणि हे बघा इथे मी एक हा चम्मच भरून तेल घेतलेला आहे कढईमध्ये घालून. तर आपण आता गॅस चालू करून घेऊ.
व्यवस्थित तेल गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला इथं. तर तेल आपलं गरम होत आहेत ना तोपर्यंत आपण जे ह्या लसण आणि ह्या हिरव्या मिरच्या आहेत ना त्या आपण मिक्सरमध्ये थोड्याशा दरदऱ्या अशा फिरून घेऊ. जास्त बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला याची, असे दरदरेच ठेवायचे आहे. हे बघा, हे घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हे बघा, मिरची आणि लसण आपण असा दरदरा जास्त बारीक पेस्ट नाही केली आहे, पण असं थोडासा जाडसर आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. आणि आपण आता तो तेलामध्ये तेल गरम झालं की तेलामध्ये आपण आता घालून घेणार आहे. तर त्याआधी आपण आता इथे जिरं घालणार आहोत एक अर्धा टीस्पून, आणि जी राई आहेत ना ती अर्धा टीस्पून घालून घेणार आहोत. आणि जे तीळ आपण घेतले आहेत ना ते एक चम्मच मी घालणार आहे इथं तीळ. आणि तीळ वगैरे हे घालणं आहे ना ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालायचे, नाही तर स्किप पण केले तरी चालेल. आणि हा कढीपत्ता जो मी बारीक चिरून घेतलेला आहेत ना, तर आज मी हा धुवून नाही घेतला, आधी आधी चिरून घेतला आणि मग आता मी धुवून घेते व्यवस्थित. हे बघा, हा घरचाच गावठी कढीपत्ता आहे, तरी पण झाडावरती वगैरे धूळ वगैरे बसलेली असते ना, त्यामुळे स्वच्छ असा मी धुवून घेतला आहे. आणि हा व्यवस्थित असा परतून घेते कढीपत्ता. छान अशी मस्त फोडणी तडतडली ना की याच्यामध्ये आपण आता हा जो आपण हिरव्या मिरचीचा दरदरा हे दळून घेतला आहे ना मिश्रण, ते घालून घेणार आहे. हे बघा, हवं तेवढं तुम्ही घालू शकता. माझी भाजी पण जास्त आहे, अर्धा किलो जवळजवळ भाजी माझी, तर मी हे जास्तच घालते. आणि मला थोडीशी ही भाजी तिखटच आवडते आणि आमच्या आहोंना पण आहे ना तिखटच भाजी आवडते, तर त्यामुळे मी थोडीशी झणझणीतच ठेवणार आहे इथे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कितपत तुम्हाला तिखट पाहिजे आणि कितपत तुम्हाला फिक्कं पाहिजे ना त्यानुसार तुम्ही हा मिरचीचा ठेचा घालून घ्या. तो ठेचा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आणि इथे ना मला तेल थोडंसं कमी वाटलंय, तर मी एकदम थोडंसं तेल अजून याच्यामध्ये घालून घेणार आहे. हे बघा, हे तेल पण व्यवस्थित गरम होत आहे. थोडासा गॅस मी थोडासा या ठिकाणी इथे गॅस मी थोडासा फुल करून घेतला, कारण की तेल आपण थोडंसं गार घातलंय ना याच्यामध्ये, त्यामुळे तेल तापूस तर परत आपण तेल तापलं हे की परत गॅस आपण आता कमी करून घेणार आहोत त्याच्यामध्ये. तर हे बघा, थोडासा असा कमीच गॅसवरती छान असं हे परतून घ्यायचंय, जास्त कमी पण नाही करायचं आहे गॅस, असा मीडियम साईजवरती करून घ्यायचा, म्हणजे छान अशी परतली जाते ही मिरची. हे बघा, अजून थोडीशी आपण मिनिटभर परतून घेणार आहोत. ते आपली आता छान अशी परतून झालेली आहे. तर इथे आपण आता काय हे जो हिंग आहेत ना तो थोडासा घालून घेणार आहे, जास्त नाही, हा खूप स्ट्रॉंग आहे हा हिंग. तर आपण एकदम असे चिमूट जी म्हणतो ना तेवढं असं चिमूटभर हिंग घालून घेणार आहे. आणि आपण याच्यामध्ये अर्धा टीस्पून, अर्ध्याला थोडंसं कमी एवढी हळद आपण घालून घेणार आहे. हळद घातल्यानंतर आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आणि इथे आपण आहे ना आता आपल्या ज्या भाज्या आहे सर्व त्या घालून घेणार आहे. हे बघा, हे तीन ते चार पाण्याने मी या भाज्या धुवून घेतलेल्या आहे स्वच्छ अशा, आणि हे आता मी घालून घेत आहे याच्यामध्ये. व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहे भाज्या आपल्याला. हे बघा, व्यवस्थित भाजी अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये ही कढई भरलेली वाटते, पण जेव्हा ही भाजी आपली थोडीशी कमी होणार आहे ना तर बरोबर आपली कढई परफेक्ट होणार आहे. याच्यासाठी छान असे मिक्स करून घ्यायची भाजी व्यवस्थित. आपण आता ही भाजी मिक्स करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपण चवीनुसार म्हणजेच मी आता एक चमच मीठ त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार मीठ घालून घ्यायचं याच्यामध्ये. आणि परत व्यवस्थित एकजीव करून घ्यायची ही भाजी. खूप टेस्टी आणि एकदम भन्नाट लागते ही भाजी. वाव, खूपच छान लागते. या पद्धतीने जर तुम्ही भाजी करत असाल तर खरंच एकच नंबर. आणि जर नसेल करत तुम्ही या पद्धतीने भाजी तर एकदा करून बघा, खूपच छान लागते. डाळ भात जर केला, आता तर आपली काल हरतालिका होती आणि आज आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि आज आपल्याला गणपती बाप्पाचं पण आगमन आहे, तर आपण हे नैवेद्याला पण ठेवणार आहोत. आणि आज आपण आहे ना डाळ भात पण बनवणार आहोत उपवास सोडायला पण आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी पण. तर आपण आता इथे ही भाजीवर तर झाकून झाकण ठेवणार आहोत व्यवस्थित. आणि ही कमी गॅसवर आहे ना आपण दहा ते पंधरा मिनिट शिजून देणार आहोत. हे बघा, दहा ते पंधरा मिनिट आहे ना झाकण ठेवून थोडंसं लई कमी पण नाही आणि लई जास्त पण नाही, असं थोडासा कमीपेक्षा थोडं करायचं आहे वरती गॅस आणि त्याच्यावरती ही भाजी शिजून द्यायची आहे. जोपर्यंत ही भाजी शिजते ना तोपर्यंत चला तर मग ज्यांनी कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केलेलं ना त्यांनी पटपट जाऊन चॅनलवरती जाऊन माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे याच्या पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. गॅस बंद केल्यानंतर आपण आता इथं कोथिंबीर घालून घेणार आहोत. हे बघा, आणि व्यवस्थित मिक्स करून परत त्याच्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. म्हणजे ही वाफेने छान अशी त्याच्यामध्ये टेस्ट सगळीकडे लागेल कोथिंबीरीची.
मस्त मिक्स झाली आता कोथिंबीर. आम्ही आता बसलेलो आहे उपवास सोडायला आणि आम्ही जेवण करायला किंवा उपवास सोडायला वगैरे असं खाली जमिनीवर बसून जेवण करत असतो. तर चला तर आपण आता आपल्या ह्या एकवीस भाज्यांची टेस्ट घेऊया, कशी झाली आहे ती. हे बघा, झणझणीत एकच नंबर, खूपच छान झालेली आहे. असेच टेस्टी टेस्टी आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.